तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत मॅच खेळायला आणि आज आपली म्हणजे आमच्या पोरांची मॅच आहे महाप्याला. तर आम्ही आज तिकडे जाणार आहोत, नाईट मॅच आहे. तर मी तुम्हाला पुढे ग्राउंडवर जाऊन भेटतो, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय मॅचीला महाप्याला. तर आता पण आमची मॅच आहे, नाईट मॅच आहे. तर आता महाप्याला जाऊन तिथं ग्राउंड वगैरे बघतो आणि मग तिथे भेटलं तुम्हाला म्हणजे तुम्हाला दाखवतो ग्राउंड कसं आहे आणि पिच वगैरे कसं आहे ते पण तुम्हाला सांगतो. आणि बाकीचे पोरं सगळे पुढे गेलेत, अंधार पण झालाय. आता आम्ही पण निघतो आणि मग तिथे जाऊन भेटतो. तोपर्यंत काळजी घ्या, बाय. आता इथं आम्ही ग्राउंडवर आलेलो आहेत आणि तुम्हाला मी ग्राउंड वगैरे दाखवतो व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, हा ग्राउंड आहे आणि सिद्धिविनायक टीम फक्त इथे या ग्राउंडवर. आणि आमच्याकडे एक बॉल होता, तो पण या बाबूने घालवला आहे बाहेर. आणि यो ड्रोन डावल बॅट्समन खास त्याला आणलाय. यो सतीश कोल्या, कोल्या नाही लोक्या, लोक्या बी नाही.
कसा रे? असा का?
असा असा.
असा का? असा.
हा. मग आज काय जितायचं काय नाही फायनल?
पप्पूचा नवीन बॉल होता का डिक्कीत?
शकता कमिटी आले आणि ट्रॉफी पण आले तिथं, बघू शकता ट्रॉफ्या. आणि कमिटीवाले हातावर करा, कमिटीवाले
एवढी मोठी.
बघू शकता. पुष्पगुच्छ दाखव, पुष्पगुच्छ. हा, पुष्पगुच्छ भेटलेला आहे कमिटीला. आणि शिवाजी महाराज आपले. तर मित्रांनो बघू शकता इथं स्टंप पण लागले आहेत, पिच वगैरे, पिचचं काम झालंय, साफ वगैरे केलंय. इथं बॅटिंगची वगैरे प्रॅक्टिस झाली आणि हे लोक पण आहेत बसलेत. तर बघूया समोरची टीम कधी येते आणि आपली मॅच कधी सुरू होते ते.
काय पाठवायचं आहे का?
आता पुढे भेटतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं मी आता बसलोय गादीवर मस्तपैकी. आता बघूया, इथून नजारा तुम्ही बघू शकता, असं खालून वरून दिसतं.
कॅमेरा भारी आहे.
अशी पूर्ण मॅच इथं आम्ही खेळणार आहोत या ग्राउंडवर. आता सगळी तयारी वगैरे करतायत. ट्रॉफ्या पण बघून घ्या इथून कसे दिसतात ते मस्तपैकी.
आज शेवटचा दिवस आहे.
शेवटचा दिवस आहे, 3 दिवस मॅच होते या, डे अँड नाईट.
आणि 3 ड्रॉप आहे.
आणि 3 ट्रॉफ्या आहेत या मोठ्या मोठ्या.
भाई लाईव्ह कॅमेरा मागवला तुम्ही?
यो रोहन डावल आणि यो ओमकार गेले इकडे या ठिकाणी मॅच खेळायला आलेत.
नाही, आहे आपल्याकडे. ब्लॉगर आहे.
काय माहित काय करतात, जिथून हरतात. मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्हाला लय टाइम झाला येऊन, तरी यांचे काय मॅच काय चालू होत नाही. काय आई शपथ उगा झालेला असं वाटतं भेंडी. आमचे पोरं बघा इथे बसलेत, बघू शकता तुम्ही. हे असं हे असे बसलेत.
कंटाळा आलाय,
काय बोलशील राज?
कंटाळा आलाय आम्हाला, जातो घरी आम्ही आता.
काय नाही तर काय येडेगिरी चालू आहे सगळीकडे. इथे पण आपली पोरं आहेत बसलेत.
बघू शकता तुम्ही, वैतागून बसले इथं पोरा. जाम वेळ झाला, 7 वाजले आणि आता 9 वाजले तरी 9:16 झाले तरी अजून काय मॅच चालू नाही झाली. गुंड्या काय मत आहे तुझा?
घरी जायचा.
घरी जायचा. सगळी पोरं वैतागले.
फायनल मारल्याशिवाय घरी जायचं नाही, माझं मत आहे.
बाकीच्यांचं पण मत जाम वैतागले. आता बघूया
जा ना मधी, जा ना मधी, विचारता मत काय जा.
बघूया नंतर नंतर भेटतो तुम्हाला.
भेटेल तुला.
मॅच चालू झाला सांगतो मला कधी होईल मॅच. मित्रांनो आता इथे टॉस उडणार आहे आणि आता टॉस उडवताना मी तुम्हाला दाखवतो कसा टॉस, म्हणजे कोण जिंकते टॉस, आम्ही जिंकते का समोरची टीम जिंकते. आता टॉस उडवताना मी तुम्हाला दाखवतो. आता पुढे भेटूया. मित्रांनो आता इथे आम्ही टॉस उडवायला चाललोय, आमची टीम. बघू शकता तुम्ही टॉस.
Hello hello hello, Siddhivinayak Gotwale team captain आलाय का? ठीक आहे राजेश, दोन्ही टीमचे कर्णधाराला टॉस करून द्या.
तर मित्रांनो इथं टॉस होईल आता.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी श्री सिद्धिविनायक गोठवली टीम इतिहास स्पर्धे या दोन्ही टीमचा या ठिकाणी टॉस होत आहे. प्रमुख पाहुण्याच्या हस्ते या ठिकाणी आजच्या दिवसातला प्रथम सामना चालू होत आहे.
आता मित्रांनो इथं टॉस उडेल.
ओपनच्या गटातला टॉस झालेला आहे.
तर मित्रांनो टॉस आम्ही जिंकलोय.
सिद्धिविनायक गोठवली टीमने टॉस जिंकला आहे.
तर मित्रांनो आम्ही टॉस जिंकलोय.
आपला निर्णय काय हवा?
आता 5 मिनिटात डिसिजन येईल आमचा.
ठीक आहे.
बघू शकता इथं आम्ही टॉस जिंकलोय आणि बॅटिंग घेतले. प्रणव स्ट्राईकला आहे आणि गुंड्या नॉन स्ट्राईकला आहे, उर्फ सतीश उर्फ गुंड्या. आता बघू शकता इथं पोर आहे, बघू शकता इथं पोरं बॅटिंगला इथं उभे आहेत. आता स्ट्रॅटेजी बनवत आहे कोल्या आणि गुंड्या. कोल्या सांगताय दोघांना कसं खेळायचा कसं नाही ते. बघू शकता आता तुम्ही. आता मी तुम्हाला पुढे भेटतो मॅच चालू झाली की. तुम्ही बघता बॅटिंग चालू झाले, स्ट्राईक करतोय सतीश आणि समोरच्या टीमने फिल्डिंग टाईट आहे त्यांची पण, बघू शकता. विकेट पडला आहे सतीशचा. आता चाललाय कोल्या उर्फ यश, सॉरी यश उर्फ कोल्या. आता बघूया यश काय करतो आपल्या संघासाठी.
3 चेंडू 2 धावा 1 विकेट. चौथा चेंडू सँडी यांचा नवीन बॅट्समॅन, न्यू कॅन्डिडेट, न्यू सप्लाय यश. आणि परत हा टॅप करायचा होता, चांगला चेंडू आणि टप्पा चेंडूने वळण घेतली आणि या चेंडू गेले सरळ यष्टीरक्षकाचा हात दाखवला.
डॉट बॉल. तर तुम्हाला मी नंतर भेटतो मित्रांनो, ओव्हर झाली की तुम्हाला सांगतो स्कोअर किती आहे, तोपर्यंत काळजी घ्या. मित्रांनो तुम्ही बघू शकता एक ओव्हर झालेली आहे, 6 धावा झाला आहे आणि एक विकेट पडली आमची.
साईडला थांबा, थोडं टेबल पासून साईडला व्हा जरा.
आता स्ट्राईकला आहे प्रणव आणि आता दुसरी ओव्हर चालू होईल मित्रांनो. यो आपला बाबू, पोरं गरम आहेत जाम, चौकी मारून आवड होता. बघूया आता काय करताय प्रणव आपल्या संघासाठी
तो लात नाही चालणार.
बॅटिंग. तर बघूया तुम्हाला नंतर भेटतो. तुम्ही बघू शकता दुसरी ओव्हर चालू होईल आता, हे होईल झाले आता आणि प्रणव स्ट्राईकला आहे.
प्रगतीपथावर आणि हा पहिला चेंडू घेऊन गोलंदाज सज्ज झाले.
बघू शकता तुम्ही प्रणव आता बॅटिंग करताय.
पहिला चेंडू खराब चेंडू, अवांतर चेंडू.
Wide ball, wide ball,
इकडे एक्स्ट्रा धाव एक टीम टोटल मध्ये ऍड झालेली आहे.
objection
इकडे या नुकताच घणसोली विभाग अध्यक्ष रोहन पाटील यांचं आगमन झालेलं आहे. मी निमंत्रण करतो, प्लीज मंचवर या, विराजमान व्हा आणि त्यांना आनंद मॅच.
wide ball, परत एकदा वाईड टाकलेला आहे. मस्त बॅटिंग आहे रे.
एक मिनिट मॅच थांबवा जरा.
तुम्हाला नंतर भेटतो मित्रांनो. 11 धावा झालाय, 2 ओव्हर.
वैभव
बघू शकता तुम्ही आता यश बॅटिंगला आहे.
या ठिकाणी वैभव हा गोलंदाजी करतोय. तिसरं षटक घेऊन आलाय वैभव. बॅट करतो तो यश.
Dot ball,
तिसऱ्या षटकाला दुसरा चेंडू घेऊन येत आहे वैभव.
हई ऑब्जेक्शन दे, ऑब्जेक्शन दे, हात बा
घोषित क्षेत्रात धावसंख्या 1 निवाड.
साईड रे मायो.
बघू यश काय करतो आपल्या संघासाठी. तिसरा चेंडू घेऊन येतो वैभव. घोषित क्षेत्रात धावसंख्येत वाढ.
मित्रांनो तुम्हाला नंतर भेटतो मी ओव्हर झाल्यानंतर, तर पुढे भेटूया.
धावसंख्या सूर्याजी.
बघू शकता तुम्ही सूर्या बॅटिंग करताय. बघूया आपल्या संघासाठी काय करतो.
धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या 14.
14 धावा झालाय.
बघू सूर्या काय करतो आपल्या संघासाठी. शेवटच्या षटकातील आणि नकारात्मक चेंडू आणि घोषित क्षेत्रात 1+1.
अरे ए सूर्या, हाताचा बघ, हाताचा बघ,
धावसंख्येत वाढ.
हाताचा बघ ना.
धावसंख्या झाली ती 16.
अरे आपट ना यार.
डिक्लेअर. धावसंख्येवर 1 झाले, धावसंख्या 17. 2 चेंडू, धावसंख्या झाली 17. सूर्य काय करतो बघूया आपल्या संघासाठी. शेवटचं षटक आहे. तिसरा चेंडू घेऊन तो उत्कृष्ट असा फटका आणि डॉट बॉल.
तुम्हाला मी मित्रांनो नंतर भेटतो फिल्डिंग आली की. 18 रनाचा टार्गेट आहे समोरच्या टीमला, तुम्ही बघू शकता. आता बघूया काय करतात संघासाठी बॉलर आपले टीमीचे.
तसेच विशाल दादा यांचाही सन्मान उपस्थित सन्मान करून घ्यायचा.
या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आहे.
नागेश दादा लियाकत सर साहेब यांना मी विनंती करतो, प्लीज विशाल दादा यांचाही सन्मान करून घ्यायचा.
पहिला चेंडू उत्कृष्ट असा फटका आणि चौकार. पहिल्या चेंडूवरती सुंदर असा फटका, धावसंख्या वाढ, धावसंख्या 4.
एक बॉल 4 धावा. पहिलाच बॉल चौकार मारलेला आहे समोरच्या टीमने. मित्रांनो मग तुम्हाला आता नंतर भेटतो, ओव्हर झाले की धावा सांगतो किती झालेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एका ओव्हरीन 12 धावा झाला आहे.
आलेल्या सर्व मान्यवरांचं इकडे खूप खूप स्वागत आहे.
बघूया आता काय होत आहे, जितणार का नाही माहीत नाही, पण ट्राय फुल करतात आमचे प्लेअर,
पाहताय विभाग अध्यक्ष पुणे
एक मिनिट मॅच थांबवा, एक मिनिट मॅच थांबव,
जिद्द आहे त्यांच्यात, काढू शकतात.
एक मिनिट थांबवा मॅच.
तुम्हाला मी आता दुसऱ्या ओव्हर झाल्यानंतर भेटतो, तोपर्यंत काय दुसरे खूप छान टाकले यशने,
सन्मान करू इच्छितो. प्लीज विनोद शिंदे साहेब, प्लीज तुम्ही या आणि तुमच्या वतीने सन्मान करून घ्यायचं.
कोहल्याने खूप चांगली ओव्हर टाकले मित्रांनो. आता ही शेवटची ओव्हर आहे,
माने शाखा अध्यक्ष.
बघू शकता तुम्ही.
म्हणजे मॅच विन झाले ते.
4 धावा गेलेल्या आहेत आणि मॅच विन आहे ते लोक. तर मित्रांनो आता आम्ही हरलोय आणि आता आम्ही घरी चाललोय. पहिलाच राऊंड आम्ही हरलेलो आहे इथं. काय नाही होत असतं मित्रांनो, क्रिकेट आहे, गेम आहे, हारजीत होतच असते. आम्ही नेक्स्ट टाइम म्हणजे आमच्या पोरांनी फुल ट्राय झाला, फुल ट्राय केला, पण नशिबात नव्हता. तर म्हणून आता आम्ही आता घरी चाललोय, हरलोय, आता घरी चाललोय. म्हणजे आता मीटिंग होईल, काय काय चुकी गेल्या, काय काय नाही, आता तुम्हाला तिथं जाऊन भेटतो आणि मग तुम्हाला दाखवतो सर्व. तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो आता मी घरी आलेलो आहे आणि मॅच वगैरे आमची झाली. पहिलाच राऊंड आम्ही बाहेर झालो, तुम्ही बघितलाच असाल. आणि आता मीटिंग वगैरे पण झाली शाळेजवळ आणि आता आम्ही घरी आलो आहे. आता मला जेवायचं वगैरे. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तोपर्यंत. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.